सामाजिक कार्यात अग्रेसर राहिलेले स्वर्गवासी प्रकाश पुंडलिक केदार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोफत सर्वरोग निदान व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत खंडेराव महाराज मंदिराजवळ पंडित नगर सिडको या ठिकाणी ठेवण्यात आले. या शिबिरात नागरिकांसाठी विविध वैद्यकीय तपासण्या मोफत करण्यात आल्या. यामध्ये रक्तदाब तपासणी, रक्तातील साखरेचे प्रमाण, आवश्यकतेनुसार ईसीजी तपासणी, डोळ्यांची तपासणी व तज्ज्ञ डॉक्टरांचा वैद्यकीय सल्ला यांचा समावेश होता. या तपासण्यांद्वारे सामान्य नागरिकांना आपल्या आरोग्याची प्राथमिक माहिती मिळून वेळेत उपचार करता येणार आहे. स्वर्गवासी प्रकाश केदार यांनी आपल्या आयुष्यात अनेक सामाजिक कार्यांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. गरजूंना मदत, युवकांचे मार्गदर्शन तसेच आरोग्य क्षेत्रात जनजागृती हे त्यांचे कार्यक्षेत्र होते. त्यांच्या स्मृतीस श्रद्धांजली म्हणून त्यांचा मुलगा गौरव प्रकाश केदार यांनी या उपक्रमाचे आयोजन केले. गौरव केदार हे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे उपजिल्हाध्यक्ष असून सामाजिक कार्यात त्यांचीही सक्रिय भूमिका आहे. नाशिककरांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा तसेच असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले.
मी गौरव प्रकाश केदार, उपजिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा. माझे वडील बुद्धवासी प्रकाश पुंडलिक केदार यांच्या स्मरणार्थ मी अ, पंडितनगर येथे आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. त्या शिबिरात परिसरातील भरपूर लोकांनी त्याचा लाभ घेतला. जवळजवळ हजार ते बाराशे लोकांनी यात ई सी जी असेल, नेत्ररोग तपासणी असेल, अ, खूप अशा तपासण्या इथे ठेवण्यात आल्या होत्या. त्यात अ, प्रभागातल्या भ- खूप लोकांनी, पंडितनगरमधील खूप लोकांनी याचा लाभ घेतला व त्यांच्या मा- माझे वडील एक सामाजिक कार च- चळवळीचे कार्यकर्ते होते. त्यांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम मी यापुढे करत राहील. प्रेरणेने मी अजून नवीन नवीन उपक्रम समाजासाठी राबवत राहील, जेणेकरून त्यांचं नाव अ, सदैव स्मरणात राहील, असे मी माझ्या वडिलांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील एवढे बोलतो, दोन शब्द संपवतो.
अशा उपक्रमाद्वारे समाजात आरोग्याबाबत जनजागृती निर्माण होणे आवश्यक असून स्वर्गवासी केदार यांचे कार्य या निमित्ताने प्रेरणादायी ठरले. या शिबिराप्रसंगी आमदार सीमाताई हिरे, माजी नगरसेवक मुकेशभाऊ शहाणे, अजयभाऊ बागुल, बाळासाहेब पाठक, गोविंद घुगे, राजेंद्र महाले, छाया देवान, दीपक दातीर, बंटी तिदमे, राकेश कोष्टी, योगेश पाटील, जितू बनकर, शैलेश शिरसाट, अमोल खंदारे, मनोज केदार, चंदन मिश्रा उपस्थित होते.